नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. छोटे वेल्हाणे गावाला 14व्या वित्त आयोगातून पिण्याची पाईपलाईनचे लोकार्पण माननीय सरपंच बोरसे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. सचिन जाधव छत्रपती फौंडेशन धुळेतर्फे नारी तू घे अशी उंच भरारी, फिरून पाहू नकोस माघारी, प्रत्यक्ष प्रात्यक्षिकेचे दाखविले प्रदर्शन. छोटे वेल्हाणे देवगाव या ठिकाणी आज माननीय सरपंच बोरसे मॅडम यांच्या हस्ते पिण्याची पाण्याची पाईपलाईनचे पूर्ण काम झाल्याने नळाला पाणी येण्यासाठी पाईपलाईनचे लोकार्पण करण्यात आले. 14व्या वित्त आयोगाकडून विशेष निधीतून पिण्याची पाईपलाईन मंजूर होऊन पूर्ण झाल्याने पाईपलाईनचा लोकार्पण सरपंच बोरसे मॅडम यांच्या हस्ते केले. वत्रील खेडे शिवारातून धाप धरणातून पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. हे अंतर 6 किलोमीटरचे आहे. दसऱ्याचे औचित्य साधून व उन्हाळ्याचे कडक उन्हापासून आणि यावर्षी दुष्काळ असल्याने ग्रामस्थांनी वनवन भटकू नये म्हणून आजपासून ही पाईपलाईन सुरू करण्यात आली. यावेळी मान्य सरपंच मॅडम, SS board सहसचिव सुभाष बोरसे, लोटन वाघ, राजू पहलवान, राजेंद्र पाटील, नंदाबाई वाघ, रणसिंग पवार, जयदीप पवार, प्रवीण अहिरे, प्रवीण बोरसे, सुरेश मराठे, महेंद्र कोळी, निलेश पवार, आनंदा मराठे, आधार मराठे, वाल्मिक सोनवणे, समाधान मराठे आदी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित होते. हा करा कमी.
विद्या बोरसे, सरपंच, ग्रामपंचायत वेल्हाणे, तालुका जिल्हा धुळे. आज विजयादशमी दसऱ्याचं औचित्य साधून आम्ही आमच्या वेल्हाणे गावामध्ये नवा गावाच्या ज्या काही नवीन घरांपर्यंत पाणी योजना पोहोचलेली नव्हती किंवा पाणी पुरवठा नव्हता, पाणी कनेक्शन नव्हते, त्या ठिकाणी नवीन कनेक्शन देऊन आणि आज तिथे पाणी सुरू झालेलं आहे. सुरळीतपणे तिथे दसऱ्याच्या मुहूर्तावर पाणी सुरू झालेलं आहे. नागरिकांची ती मागणी होती आणि ती पूर्णत्वास आलेली आहे. आजच्या दिवशी 14व्या वित्त आयोगातून आम्ही काम करत असताना ह्या नवा गावा परिसराबरोबरच आम्ही गावातील दोन ज्या गल्ल्या आहेत मोठ्या त्यांचं नवीन पूर्ण पाईपलाईन कनेक्शन नवीन केले आणि त्याबरोबरीनेच आता आम्ही पूर्ण गावामध्ये नवीन पाईपलाईन कनेक्शन कसे करता येतील ते बघत आहोत आणि ते लवकरच पूर्णत्वास येईल.
आणि आता या कामाच्या बरोबरच MSEB पर्यंत जी काही पाईपलाईन पोहोचवायची आहे तिचा सुद्धा शुभारंभ आज आम्ही इथे केलेला आहे. आणि याच पद्धतीने गावामध्ये अनेक विकास कामं गतीने पूर्ण होत आहेत. गतीने तिला पूर्णत्वास नेण्याचा एक ध्यास सगळ्या गावकऱ्यांसमवेत सदस्यांनी घेतलेला आहे आणि आम्ही सगळ्यांसोबत ते काम करत आहोत. तर अशाच पद्धतीने गावकऱ्यांचं सहकार्यामधून आम्ही हे सगळी कामं करत आहोत आणि गावाचा विकास नक्कीच चांगल्या पद्धतीने घडवून आणू असा विश्वास आहे. आणि गावकऱ्यांना या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणे हे एक इति कर्तव्य असतं. त्याचप्रमाणे गावकऱ्यांचंही ग्रामस्थांचंही कर्तव्य म्हणून त्यांनी सुद्धा यंदाचा दुष्काळ ध्यानात घेऊन, यंदाचा दुष्काळ लक्षात घेऊन पाणी टंचाई पुढे कशी भासू नये यासाठी आजच पाणी कपात स्वतःहून कशी केली पाहिजे, म्हणजे पाणी भरल्यानंतर तोटी लावून नळ बंद करणे वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन केल्या पाहिजेत. पाणी जपून वापरणे, पाण्याचा अपव्यय न करणे या सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतःहून अवलंब केल्या पाहिजेत. आणि हा एक चांगला संदेश आजच्या दिवशी मी त्यांना देऊ इच्छिते की गावासाठी काही तर गावाचा विकास करायचा असेल तर स्वतःचा जो काही एक स्वार्थ बाजूला ठेवून प्रत्येकाने गावाच्यासाठी म्हणून मी देणेकरी आहे आणि माझं गाव म्हणून जर आपल्याला आपल्या राज्यात, राज्याच्या बाहेर कुठेही जाऊन माझं गाव म्हणून आपल्याला त्याचा उच्चार करायचा असेल त्यावेळेस गावासाठी आपण थोडं तरी काही करतो आहोत का? आपला सगळा स्वार्थ परमार्थ बाजूला ठेवून फक्त माझं गाव ही एक भूमिका जर सगळ्यांनी जोपासली तर माझं गाव म्हणून आमचं हे वेल्हाणे गाव नक्कीच एक आदर्श आणि चांगलं गाव म्हणून नावारूपाला येईल अशी आशा मी व्यक्त करते. धन्यवाद.
सचिन जाधव छत्रपती फौंडेशन धुळेतर्फे संत सावता माळी शाळा जुने धुळेच्या पटांगणात नारी तू घे अशी उंच भरारी, फिरून पाहू नकोस माघारी हिचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिके करून दाखविले. नवरात्र उत्सवानिमित्त स्वसिद्धता व संस्कार शिबिर आयोजन केले होते. माता भगिनी व पालकांसाठी मुलांनी हिंदू संस्काराचे धडे देण्यास मार्गदर्शन केले. माता भगिनी यांनी स्वतःचे रक्षण कसे करावे याचे प्रशिक्षण दिले. आई वडिलांनी येत्या काळाची काळजी कशी घ्यावी याबाबत मार्गदर्शन केले. आपल्या भागातील माता भगिनी कशा सुरक्षित राहतील याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला अनुपजी अग्रवाल, चंदूबापू सोनार, सचिन ॲडव्होकेट, मीराबाई जाधव, छत्रपती फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
त्याचवेळी थोडे मागे जाऊन ती त्या युवकाच्या कमरेखाली पायाने कमर मार मारते. त्यावेळी तो युवक वेदनेने खाली वाकल्यावर त्याच्या पाठीत हाताच्या कोपऱ्याने प्रहार करून त्याला खाली पाडते व त्याच्या नाकावर हाताने मोह प्रहार करते.
हा जो प्रकार आहे.
त्या मुलाची कॉलर पकडून त्याला खाली खेचलं आणि गुडघ्याच्या मागील बाजू जोरात किक मारली.
धुळे जिल्हा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस धुळे महानगर. आज या ठिकाणी नवरात्र उत्सवाचे निमित्त साधून आम्ही छत्रपती फाउंडेशनच्या वतीने आणि समस्त जुने धुळे परिसर सुभाषनगर परिसराच्या वतीने आज आपल्या भागातील माता भगिनींसाठी महिला प्रशिक्षण म्हणजे महिला स्वयंसिद्धता स्वप्रशिक्षण कसं करावं आणि हिंदू संस्काराचे धडे कसे द्यावे यासाठी माननीय रागेश्वरीताई हिंदू जनजागृती समितीच्या त्या समन्वयक आहे पूर्ण वेळ यांची आणि त्यांच्या टीमने पूर्णतः या ठिकाणी प्रशिक्षण कसं असतं किंवा स्वसंरक्षण कसं करावं की एखाद्या लेडीजवर जर अतिप्रसंग आला तर त्या ठिकाणी त्या लेडीजने आपलं स्वसंरक्षण कसं करावं, त्याचप्रमाणे आपल्या पालकांनी आपल्या मुलींना म्हणजे येणारा जो काळ आहे तो खूप वेगळा काळ असणार आहे आणि आलेलाच येतो काळ, तर त्या काळामध्ये आपल्या मुलींना कसे हिंदू संस्कार द्यावे की जेणेकरून आपल्या मुलींवर असे प्रसंग ओढून जाऊ नये. या ठिकाणी यथोचित म्हणजे पूर्णतः त्यांनी ते पूर्णपणाने या ठिकाणी त्यांच्या जे शिबिरामध्ये त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं आहे आणि प्रात्यक्षिक देखील त्याप्रमाणे समस्त जुने धुळे भागातील नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून आज हा कार्यक्रम यथोचित पार पाडला. त्यानिमित्ताने मी सर्व नागरिकांचे देखील आभार मानतो आणि समस्त हिंदू जनजागृती समिती धुळे शहराचा देखील आभार.